नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केळझर धरण ओव्हरफ्लो, सांडवावरून पाण्याचा विसर्ग सुरू, यंदा लवकरच धरण भरणार असल्याचे दिले होते वृत्त. महाराष्ट्र nashik सटाणा:केळझर गोपाळ सागर धरण ओव्हरफ्लो, सांडव्यावरून विसर्ग सुरू, यंदा लवकरच धरण भरणार असल्याचे दिले होते वृत्त. केळझर धरणातून सांडव्यातून पाणी काल दुपारी 2 वाजेच्या सुमारास बाहेर आले आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी केळझर धरण 40 दिवस आधीच भरले. मागील वर्षी 14 ऑगस्टला धरण भरून सांडवा निघाला होता, अशी माहिती शाखा अभियंता प्रथमेश शेटे व स्वप्नील खैरनार यांनी दिली. मागील वर्षाचा पाणी साठा 25 ते 27% पाणी साठा शिल्लक असल्याने यावर्षी मे महिन्यापासून पावसाची संततधार सुरू असल्याने धरण लवकर भरले. धरण भरल्यामुळे केळझर, तताणी, भावनगर, करंजखेड, वडयाचे पाडा, दगडी, साकोडा, मोठे साकोडा, बुंधाटे, डांगसौदाणे, चापापाडा, दहिंदुले, निकवेल, कंधाणे, चौंदाणे, मुंजवाड, मोरेनगर, सटाणा शहर, चौगाव, भाक्षीमुळाणा, कौतिकपाडे, वनोली, तरसाळी, औंदाणे, विरगाव, डोंगरेज, वटार, विंचुरे, किकवारी, खू कपालेश्वर, मोरकुरे, विलदर, कर्हाळेपाडा, जोरण आदी गावाचा पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. या धरणावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. nashik जिल्हा प्रतिनिधी गोविंद ठाकरेची रिपोर्ट.